माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेतजमिनीचा प्रलंबित निकाल देण्यासाठी पंचावन्न हजार रुपयांची लाच स्वीकारताना पंढरपूर येथील उपविभागीय कार्यालयातील एका वरिष्ठ लिपिकासह शिपायाला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई सोमवारी सायंकाळी उपविभागीय कार्यालयात करण्यात आली. या कारवाईमुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. यातील तक्रारदाराने शेतजमिनीसंदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. यावर तक्रारदाराच्या बाजूने निकाल देण्यासाठी महसूल सहाय्यक किशोर मोहिते यांनी साठ हजार रुपयांची मागणी केली होती, तर जोडंती पंचावन्न हजार स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानुसार संध्याकाळी प्रांताधिकारी कार्यालयामध्ये रोख पंचावन्न हजार रुपये स्वीकारताना शिपाई नितीन शिवाजी मेटकरी याला रंगेहात पकडण्यात आले. सायंकाळी सहाच्या दरम्यान स्वतःच्या कार्यालयात लाच घेताना आरोपींना पकडले असता आरोपींवर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुलवाले यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.